खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी एक स्वतःची एक वेगळी आपल्या कामाच्या माध्यमातून स्वतःची अशी एक वेगळी ओळख केलेली आहे आणि त्यांनी स्वतःच्याच मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळं जो निकाल झाला, श्रीकांत शिंदे हे 5,89,636 मतांनी त्यांना इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरुद्ध असलेल्या वैशाली दरेकर यांना 3,80,492 इतकीच मतं मिळाली आणि 2,09,144 मतांनी श्रीकांत एकनाथ शिंदे डॉक्टर हे निवडून आले. आता हे जे डॉक्टर श्रीकांत जे आहे शिंदे आहेत, श्रीकांत शिंदे हे MBS MBBS medical DY Patil medical कॉलेजमधून केलंय आणि MS ortho आहेत. तर MS ऑर्थोची जे त्यांनी प्रॅक्टिस केली ती कळवा येथील शिवाजी हॉस्पिटलमध्ये केली होती आणि त्याच काळामध्ये ते लोकसभेला पुन्हा उभे राहिले होते. लोकसभेला 1914ला, 1919ला उभे राहिले होते ते प्रॅक्टिस करत असतानाच. त्यांचा जन्म 4 फेब्रुवारी 1987ला झाला. त्यांची पत्नी वृषाली शिंदे, वडील एकनाथ शिंदे आणि आई लता एकनाथ शिंदे या आहेत आणि एक मुलगा त्यांना आहे, त्याचं नाव आहे रुद्रांश शिंदे. रुद्रांश शिंदे, रुद्रांश श्रीकांत शिंदे हा एक त्यांचा मुलगा आहे आणि तो एकनाथ शिंदे यांचा खूप लाडका असा हा मुलगा आहे तो त्यांचा छोटासा. तर या मतदारसंघामध्ये हिंदी भाषिक जे मतदार आहेत ते जवळजवळ 6-7 लाख मतदार आहेत आणि वागळे इस्टेट ठाणे येथे ते राहतात आणि त्यांचा व्यवसाय राजकारणी आणि सर्जन, शेतकी, समाजकारण असे. त्यांना भारत गौरव पुरस्कार 2021ला मिळाला. त्यानंतर ते डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून अंबरनाथला एक शिवमंदिरचा एक महोत्सव होतो, त्यासाठी ते करतात. मोफत वैद्यकीय शिबिरं भरवतात आणि विविध प्रकारचे जे या ट्रस्ट मार्फत, फाउंडेशन मार्फत विविध प्रकारचे कामं करत असतात ते.
आता हे जे श्रीकांत शिंदे आहेत किंवा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात ते असे: अंबरनाथला बालाजी किनीकर हे आमदार आहेत, उल्हासनगरला कुमार आयलानी हे आमदार आहेत, कल्याण पूर्वला गणपत गायकवाड, मध्यंतरी ते गोळीबार प्रकरण झालं त्यामधले, तर ते एक आमदार आहेत कल्याण पूर्वमध्ये. आणि डोंबिवलीला रवींद्र चव्हाण हे आमदार आहेत विधानसभेवर. कल्याण ग्रामीणला प्रमोद पाटील हे आमदार आहेत आणि कळवा मुंब्रामध्ये जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत. आता या आमदारांनी चांगल्या पद्धतीचंच काम केलं असणार, त्यामुळं हे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे चांगल्या मतांनी निवडून आले, 2 लाखाच्या पुढं. आता त्यानंतर या श्रीकांत शिंदे यांनी जे काही महत्वाचे कामं केले त्यामध्ये कल्याण ग्रामीण, टिटवाळा, डोंबिवली यांना जोडणारा रस्ता, तो अतिशय महत्वाचा रस्ता होता, ते काम होतं. त्यानंतर कल्याण शिळफाटा रोड तो त्यांनी केला. ऐरोली काटई मुक्त मार्ग तो करण्यासाठी ते सदोदित प्रयत्न आहे, काय काम करतात. जलमार्ग वाहतूक प्रकल्प तो त्यांचा कल्याण ठाणे ते मुंबई असा. त्यानंतर रुग्णालय मतदारसंघातील, त्या मतदारसंघातील रुग्णालयांचं नूतनीकरण आणि इतर सेवांचं, रुग्णालयाशी संबंधित इतर सेवांचं, आरोग्य सेवांचं नूतनीकरण ते त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर कोविडमध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. कोविडमध्ये एवढं मतं सहजासहजी काही मिळालेलं नाहीत. कोविडमध्ये जे त्यांनी काम केलं, 1 रुपी क्लिनिक होतं, फक्त 1 रुपया घेऊन जायचा, नाव नोंदवायचं आणि बाकी सर्व सरकारी अनुदान किंवा यांचा जो ट्रस्ट श्रीकांत फाउंडेशन ट्रस्ट आणि इतर सर्व दृष्टिकोनातून कोविड-19च्या दरम्यान यांनी खूप मोठं आणि फार चांगल्या पद्धतीचं पाणी पुरवठा केलंय. त्यानंतर खेड्यापाड्यामध्ये पाणी पुरवठा करण्यासाठी पाणी पुरवठा, अमृत पाणी पुरवठा योजनेचा लाभ यांनी मतदारसंघातील 27 गावांना दिलेला आहे. म्हणजे तो एक महत्वाचा भाग आहे. आणि अंबरनाथ येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची उभारणी करण्यासाठी त्यांनी म्हणजे खूप प्रयत्न केलेले आहेत. तर हा एक सर्वसामान्य कुटुंबातील किंवा मुख्यमंत्र्याचा मुलगा असला तरी काय सहजासहजी खासदार झालेला नाहीये किंवा निवड आहे म्हणून स्वतः त्यांच्याकडे देखील फार मोठी वैचारिक शक्ती आहे, त्यानंतर काम करण्याची ताकद आहे. आणि तसेच विचारपूर्वक भारताच्या लोकसभेमध्ये मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील असतात आणि आपल्या मतदारसंघाचा जो विकास व्हावा त्याचा आराखडा तयार करणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं या बाबतीमध्ये ते एक व्यवस्थितपणे चांगलं काम करतात. म्हणजे निव्वळ लोकांचा एक मुख्यमंत्र्याचा चिरंजीव आहेत म्हणून निवडून दिलं असं काही घडलेलं नाही त्यांना. परत एक लक्षात घ्या, कारण या मतदारसंघामध्ये जरी शिवसेनेची मुख्यमंत्री शिंदे यांची ताकद असली तरीही यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कामही तितकंच महत्वाचं आहे. अर्थात थोडासा पाठिंबा त्यांना मिळाला असेल, परंतु ते कामावर निवडून आलेले आहेत, हे यामध्ये सर्वात महत्वाची बाब आहे. आणि आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात मराठी लोक जास्तीत जास्त बघत असतात आणि हे चॅनल आता प्रसारित करीत आहोत आम्ही. यामधून लोकांचे परिचय, आमदारांचे, खासदारांचे किंवा काही विशेष व्यक्तिमत्व काही घडलेलं असेल त्याचाही आम्ही यामधून लोकांना ती माहिती देत असतो. आणि चांगले जे काम केलेलं असेल त्यांच्या या माध्यमातून चांगल्या कामाचं आम्ही कौतुक करत असतो, त्यांची माहिती देत असतो. तर हे जे चॅनल आहे आमचं ATM new world, या चॅनलला जे आमचे बघणारे प्रेक्षक आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं पाहिजे आणि शेअर करायचं आणि लाईक करायचं. या तिन्ही गोष्टी एका वेळेस केल्या तर त्यामधून या चॅनलमधून आम्ही आपणास जास्तीत जास्त प्रमाणामध्ये एक चांगल्या पद्धतीचं जगामध्ये काय चांगल्या घडामोडी काय असतील त्या देण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. आणि ते प्रयत्न हे ATM new world channel जे आहे हे जास्तीत जास्त याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हे चॅनल बघण्याचा प्रयत्न करा. तसाच एक महत्वाचा मुद्दा, सबस्क्राईब, शेअर आणि त्यानंतर हे लाईक पण करत जा. आणि या चॅनलच्या माध्यमातून ज्या सर्वोत्कृष्ट गोष्टी आहेत, सर्वोत्कृष्ट माहिती आहे, सर्वोत्कृष्ट जे चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाचं आम्ही एक प्रोत्साहनात्मक कौतुकही करीत असतो. तर या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.